जय श्री स्वामी समर्थ. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस संवेदनशीलता व उत्तम अंतर्ज्ञानाने भरलेला असेल. कामावर गुप्त किंवा सामूहिक प्रकल्पांमध्ये सहभाग घेतल्यास अनुभव मिळेल. आर्थिक बाबतीत छोट्या उत्पन्न मार्गांचा विचार करा, त्यामुळे रोकड सुलभता वाढेल. प्रेमजीवनात लहान भेटवस्तूंचे महत्त्व अधोरेखित करा, जोडीदाराला भावनिक आधार मिळेल. आरोग्यासाठी ध्यान व श्वासोच्छ्वासातून शांती मिळेल. कौटुंबिक सदस्यांच्या भावना लक्षात घेऊन त्यांना वेळ द्या, ज्यामुळे विश्वास वाढेल. शैक्षणिक क्षेत्रात आधीचे मुद्दे पुनरावलोकन उपयुक्त ठरेल. प्रवासाच्या संधींसाठी मित्रपरिवाराचा सल्ला घ्या. दिवसभर कलात्मक उपक्रमांना वेळ देऊन मन प्रसन्न ठेवा. अंतर्मुखी विचारांना सकारात्मकतेत रूपांतर करा. अंतर्ज्ञान मार्गदर्शक ठरेल. नवीन प्रकल्पांसाठी मानसिक तयारी ठेवा आणि आत्मविश्वासाने पुढे या. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.